मला एका गोष्टीचं अजून एक उत्तर द्या मग. एका बाजूला ही चर्चा आहे आणि दुसऱ्या बाजूला तुमचं आंदोलन आहे, पण यातून समजा आपल्याला चर्चेतून पुढे जायचं असेल तर काही मध्यम मार्ग आहे की नाही? का ओबीसी आणि मराठा हा संघर्ष महाराष्ट्रात आता जो पेटलेला आहे तो या विधानसभेच्या पर्यंतही चालणार आहे?
निश्चित. एक तात्विक लेवलला मी तुम्हाला उदाहरण सांगतो. तुम्ही तसं तात्विक प्रश्नच विचारला मला. हे बघा, भारत देशाच्या अगोदर अमेरिकेमध्ये reservation policy चालू झालेली आहे. ज्यावेळी जॉर्ज फ्लॉईड नावाच्या एका निग्रोची हत्या झाल्यानंतर डोनाल्ड ट्रम्पना व्हाईट हाऊसमध्ये लपून बसावं लागलं. एवढा निग्रोनी त्या व्हाईट हाऊसवरती हल्ला केला. त्याच्याही पलीकडे जाऊन जिओ बायडन ज्यावेळी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष झाले, त्यावेळी त्या जॉर्ज फ्लॉईड नावाच्या निग्रोच्या 2-3 वर्षाच्या मुलीसमोर ते गुडघ्यावर बसले आणि त्यांनी संपूर्ण अमेरिकेमधल्या कृष्णवर्णीय म्हणजे निग्रोंची माफी मागितली की एवढे वर्ष तुम्हाला आम्ही मानसन्मानाची वागणूक देण्याचं आमचं धोरण असताना सुद्धा आज एवढे वर्ष तुम्हाला पॉलिसी राबवून, धोरणं राबवून सुद्धा आज आम्ही माणसांच्या मनामधला विद्वेष संपवू शकलेलो नाही, त्याबद्दल मी माफी मागतो. परत त्यांनी कायदे स्ट्रिक्ट केले. परत त्या तिथल्या गोऱ्या लोकांनी दंडाला काळी फीत बांधून निषेध व्यक्त केला. त्या गोऱ्या अधिकाऱ्याच्या मिसेसनं, पत्नीनं घटस्फोट घेतला. म्हणजे सुपर पॉवर असणाऱ्या अमेरिकेमध्ये सुद्धा निग्रोंकडे पाहण्याची, त्यांच्या रिझर्वेशनकडे पाहण्याची एवढी उदात्त मानवतावादी भूमिका असेल तर माझ्या या महाराष्ट्रामध्ये, माझ्या या देशामध्ये जो हजारो वर्षाचा इथला सामाजिक उतरंडीचा स्पॅन आहे, या स्पॅनमध्ये जर या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये जर या ओबीसींना आपण न्याय देऊ शकत नसेल तर ही मानवतावादी धोरण, लोकशाहीचं सामाजिक न्यायासह समता हे धोरण जर आजही पर्क्युलेट होणार नसेल आणि मग माझ्या महाराष्ट्रामधला गावगाडा चालवणारा, माझ्या गावगाड्यातला पाटील, देशमुख, वतनदार, सरंजामदार, ज्याच्या हातामध्ये शेकडो वर्ष हा महाराष्ट्र आहे, लॉ बनवणाराही तोच आहे आणि लॉ इम्प्लिमेंट करणाराही तोच आहे, आणि तोच जर म्हणत असेल की आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे, आमचं ओबीसीने खाल्लंय किंवा ओबीसीमुळे आमच्यावर ही वेळ आली, मग ओबीसी जर पिछडला गेला असेल, ओबीसी जर मागं गेला असेल, मागास झाला असेल, तर मग महाराष्ट्रामधला कुठला ओबीसी, कुठली ओबीसी मधली जात महाराष्ट्रामध्ये पुढारलेली आहे?